एका अंधाऱ्या खोलीत आराम खुर्चीवर तो विमनस्कपणे बसला होता. खरं तर तो हिंदी चित्रपटसृष्टीचा शोमन होता, पण तरीही सलगच्या दोन अपयशांमुळे खचून गेला होता. त्याला कळत नव्हतं काय करावं. जे आपण आत्तापर्यंत करत होतो ते आता चालत नाहीये की काय, ते आता वर्कआउट होत नाही की काय, अशी त्याला भीती वाटत होती. त्याच्यासमोर दोन पर्याय होते. एकतर सगळं सोडून निघून जाणं, दुसरं कुठला तरी व्यवसाय करणं, किंवा आहे त्या व्यवसायातच पुन्हा उभं राहणं. त्याने क्षणभर विचार केला आणि त्याच्या मनाने ठरवलं दुसरा पर्याय स्वीकारायचा. आजपर्यंत अख्खं आयुष्य ज्या चित्रपटसृष्टीशी संबंधित कामं करण्यात आपण व्यतीत केलेलं आहे तेच पुन्हा करायचं, पुन्हा एक नवीन चित्रपट तयार करायचा आणि त्यातून मागच्या दोन चित्रपटांचं अपयश धुवून काढायचं त्याने ठरवलं आणि तो उभा होता. कोण होता तो? तो होता none other than the showman of Hindi film industry Raj Kapoor, आणि त्याने बनवलेला चित्रपट होता बाॅबी. हिंदी चित्रपटसृष्टीला टीनेज रोमान्सची संकल्पना देणारा पहिला चित्रपट म्हणजे बाॅबी. अवघ्या 2 वर्षांपूर्वी बॉबीला 50 वर्ष झालीच, त्यासोबतच हे वर्ष हे शोमन राज कपूर यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यासोबतच हे नवीन वर्ष सुद्धा आहे. सर्वप्रथम आपल्याला नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि पुन्हा एकदा नवीन वर्षात नवीन छान असा चित्रपटसृष्टीतला ऐवज घेऊन आपल्यासमोर आम्ही आलो आहोत. तेव्हा ऐकूया अपयशाच्या राखेतून पुन्हा एकदा झेप घेणाऱ्या राज कपूर, शोमन राज कपूर यांच्या यशाची कहाणी बाॅबी. नमस्कार, मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं यूट्यूब चॅनल अक्षय पात्रमध्ये. मंडळी, आज आपण बोलणार आहोत बॉबीविषयी. बाॅबी हा राज कपूर यांचा सुपरहिट चित्रपट, पण त्याच्या आधीची पार्श्वभूमी ही तितकीशी अनुकूल मात्र नाही. राज कपूर यांचे या आधीचे दोन चित्रपट म्हणजेच मेरा नाम जोकर आणि कल आज और कल हे दोन्ही चित्रपट फारसे चालले नव्हते. कल आज और कल हा त्यांचा पुत्र अर्थात रणधीर कपूर यांनी दिग्दर्शित केला होता, त्याला यश लाभलं नाहीच. मात्र राज कपूर यांचा अत्यंत महत्त्वाकांक्षी, त्यांच्या हृदयाच्या अगदी जवळ असलेला चित्रपट म्हणजे मेरा नाम जोकर. या मेरा नाम जोकरला सुद्धा प्रेक्षकांनी सपशेल नाकारलं, तेव्हा मात्र राज कपूर खचून गेले. निव्वळ चित्रपटांचा आर्थिक अपयश हीच एक बाब नव्हती, तर आपल्याला जे खरोखर मनापासून आवडतंय ते लोकांना आवडत नाहीये का, आपली कला जनता दरबारी आता रुजू होणार नाहीये का, ही भीती कुठल्याही कलाकाराला सतत डाचत असते. याच भीती आणि अपयशाच्या गर्तेत राज कपूर होते आणि त्यांनी हेच ठरवलं की काहीही झालं तरी मी ज्या चित्रपटसृष्टीमध्ये इतकी वर्ष उभा आहे त्या चित्रपटसृष्टीमधूनच उभा राहून एक नवीन चित्रपट करेन आणि माझं अपयश धुवून काढेन. मात्र आता त्यांना अत्यंत सरधोपट आणि व्यावसायिक असा विचार करायचा होता. मेरा नाम जोकरची कल्पना ऑफबीट होती, तरीही ती रिस्क राज कपूर यांनी घेतली. ती रिस्क कॅल्क्युलेट होऊ शकली नाही, त्यामुळे आता एका मसाला चित्रपटाची गरज होती. राज कपूर यांना कॉमिक्स वाचायची खूप सवय होती. असंच एक कॉमिक वाचता वाचता त्यांनी एक कथा वाचली की एक अगदी 16-17 वर्षाचा पोरगेला असा मुलगा एका मुलीच्या प्रेमात पडतो आणि त्याची ती कथा होती. ही कथा त्यांना आवडली आणि या कथेवर चित्रपट करायचं त्यांनी ठरवलं.
तोपर्यंत चित्रपटसृष्टीमध्ये अगदी कुमार अवस्थेतील प्रेम हे दाखवलंच गेलं नव्हतं. चित्रपटसृष्टीत त्या काळात सगळे पुरुष होते, मुलं कोणीच नव्हती. त्यामुळे ह्या नव्या संकल्पनेवर काम करायला त्यांनी आपले लेखक ख्वाजा अहमद अब्बास आणि VP साठे म्हणजेच वसंत साठे यांना सांगितलं. त्यांनी कथा लिहायला तयार केली, कथा लिहायला सुरुवात केली आणि कथा लिहून तयार झाली. आता चित्रपटाचं शीर्षक काय ठेवायचं यावर खल सुरू झाला. अखेर असं ठरलं की चित्रपटाच्या नायिकेचं जे नाव असेल ते नाव याला ठेवायचं. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की बॉबीमध्ये डिंपल कपाडिया यांनी जी भूमिका केली, शीर्षस्थ भूमिका केली, तिचं नाव बॉबी होतं, त्यामुळे चित्रपटाचं नाव हे बॉबी ठेवलं गेलं. असो, बॉबी करता आता पात्रयोजना शोधायला सुरुवात झाली आणि बॉबीच्या संपूर्ण यशामध्ये राज कपूर यांनी केलेलं कास्टिंग हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. जसं मी सांगितलं, त्या काळी चित्रपटसृष्टीत सगळे बापे होते, मुलगा कोणी नव्हता. त्यामुळे अगदी अपरिहार्यपणे कुठलाही पर्याय नाही म्हणून राज कपूर यांनी आपल्या मुलाला म्हणजे ऋषी कपूर यांना या चित्रपटासाठी उभं केलं. ते करिअर लॉन्चिंग नव्हतं, ते अगदी मनापासून केली गेलेली गोष्ट नव्हती, तर ती अपरिहार्यपणे केली गेलेली एक खेळी होती. ऋषी कपूर सुद्धा तेव्हा अगदी 16-17 वर्षांचे होते, त्यामुळे ते या भूमिकेकरता फिट बसले ह्यात नवल नाही. आता सगळंच वेगळं करायचं, नवीन करायचं हे राज कपूर यांना दिसत होतं आणि सगळं कमीत कमी खर्चात बसवायचं होतं. त्यामुळे त्यांनी कास्टिंग असं केलं की आपला सगळा खर्च कमी होईल. सर्वप्रथम त्यांनी गाठलं ते आपले मेहुणे असलेल्या प्रेमनाथ यांना. प्रेमनाथ हे राज कपूर यांचे मेहुणे म्हणजेच राज कपूर यांच्या पत्नी कृष्णा कपूर यांचे ते भाऊ. त्यांना त्यांनी गळ घातली की त्यांनी या चित्रपटात काम करावं आणि बॉबीच्या वडिलांची म्हणजेच डिंपल कपाडिया यांच्या वडिलांची भूमिका, जॅक ब्रिगांजाची भूमिका प्रेमनाथ यांनी केली. अर्थातच ते मेहुणेच असल्यामुळे या चित्रपटाकरता त्यांनी अगदीच थोडं मानधन घेतलं, कारण त्यांना राज कपूर यांची परिस्थिती माहिती होती. त्यानंतर राज कपूर यांनी एका छोट्या भूमिकेकरता प्रेम चोप्रा यांना साईन केलं. प्रेम चोप्रा हे राज कपूर यांचे साडू लागतात आणि त्यामुळे ते सुद्धा अत्यंत कमी मानधनात या चित्रपटात आले. राहिला प्रश्न प्राणसाहेबांचा. राज कपूर यांना कुठल्याही परिस्थितीत ऋषी कपूर यांच्या वडिलांकरता प्राणसाहेब हवेच होते, पण त्या क्षणी प्राणसाहेब हे चित्रपटातल्या नायकापेक्षा सुद्धा जास्त मानधन घेणारे कलाकार बनले होते. अशा वेळी राज कपूर यांनी प्राणसाहेबांना विनंती केली की माझ्याकडे आत्ता पैसे नाहीत, तुम्हाला माहिती आहे मेरा नाम जोकर सबसे लापटलाय, त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही मानधनात काहीतरी सूट द्यावी. त्यांची ही अडचण लक्षात घेऊन प्राणसाहेब म्हणाले ठीक आहे. त्यांनी राज कपूर यांना सांगितलं मला आत्ता फक्त 1 रुपया द्या. राज कपूर चकित झाले. ते म्हणाले मला आत्ता फक्त 1 रुपया द्या, पिक्चर जर चालला तर माझी जी किंमत असेल ती तुम्ही मला द्यावी. आणि तसंच झालं. नंतर पिक्चर धो धो चालल्यानंतर राज कपूर यांनी प्राणसाहेबांना 1 लाख रुपये मानधन असे दिले. पण तोपर्यंत झालं असं होतं की प्राणसाहेबांचं मानधन 3 लाखांपर्यंत पोहोचलं होतं. त्यामुळे हे मानधन मिळून सुद्धा प्राणसाहेब थोडेसे नाराज मात्र झाले. मात्र यातून प्राणसाहेबांची सचोटी आणि राज कपूर यांच्यावरचा विश्वास नक्कीच दिसून येतो. त्यानंतर इतर काही भूमिकांमध्ये फार मोठे कलाकार नव्हते आणि तसंही राज कपूर यांच्यासोबत काम करायला सगळेच तयार असत.
असो, सगळी मांडामांड झाली. यानंतर बऱ्याच गोष्टी होत्या. ऋषी कपूर यांना हिरो म्हणून उभं राहायचं होतं, त्यांच्याकरता गायक शोधायचा होता, चित्रपटाकरता संगीतकार शोधायचे होते, त्यानंतर डान्स स्टेप्स बसवायच्या होत्या, भरपूर काम करायचं होतं. परंतु हे सगळं काम करताना सुद्धा राज कपूर यांनी अत्यंत व्यावसायिक दृष्टिकोन ठेवला. तो कसा हे आपण पाहूया पुढच्या भागात. धन्यवाद.
ना चाहूं सोना चांदी, ना चाहूं हीरा मोती, ये मेरे किस काम के.